शिवनाचा आमचं युद्ध चालू असताना मध्यस्थी अंगराज कर्ण येण्याचं कार्य करतोयस का?
एकच पृथ्वी दिग्विजयाची प्रतिज्ञा आम्ही केली आणि हस्तिनापुरात केलेली प्रतिज्ञा सत्य करण्यासाठी कित्येक राजकर्त्यांनी जिंकलेले आणि क्रमाक्रमानं प्रत्येकावर विजय प्राप्त करणं हे कर्तव्य आमचे आणि त्या कर्तव्यासाठी तुमच्या समोर उभा आहोत.
ज्या कर्तव्याच्या परिपूर्ततेसाठी या पांचाल देशापर्यंत येणं झालं तो राजा द्रुपद जोपर्यंत जिवंत आहे तोपर्यंत या केवळ पांचाल देशाचं रक्षण नक्कीच करेल.
राजे द्रुपद, तुम्ही जिवंत आहात तोपर्यंत संरक्षण करणारे ज्ञातच आहे आणि म्हणूनच तुम्हाला मारून विजय मिळवण्यासाठी आलेले आहोत.
मला बोलणं तू विसरच. ज्याला जीवनात संधी मिळाली धनुर्वाक्य म्हणून या विश्वाच्या ठाई योद्धा म्हणून तू वावरतोयस. अरे कुणी कुणाला केवळ आव्हान द्यावं? अरे ए गंगराज कर्ण या द्रुपदाला आव्हान देतोय, ज्याला पांचालीच्या स्वयंवरात जीवनात संधी दिली गेली. अरे एका मत्स्याचा भेद तुला करता आला नाही, तिथं तू तरी पराक्रमाच्या वल्गना करू नकोस. या मित्रासाठी केवळ एक नव्हे दोन नव्हे संधी तू मागितल्यास, आम्ही संधी दिली, त्या संधीचं सोनं तुला करता आलं नाही, तो पृथ्वी दिग्विजय तरी काय करणार आहे?
राजा द्रुपद, मी एकाच विचाराने आलो होतो, मागे घडून गेलेला इतिहास उगाळायचा नाही, पण आता सुरुवातच जर का तुम्ही केला असाल तर आता तुम्ही आम्हाला जरा बोलायला भागच पाडलं, कारण तुम्ही म्हणे आम्हाला मत्स्याच्या नेत्राचा भेद करण्याची संधी दिली. राजे द्रुपद, स्वयंवराच्या ठिकाणी तुम्ही उपस्थित होता, स्वयंवराच्या ठिकाणी आम्ही उपस्थित होतो, स्वयंवराच्या ठिकाणी गोपाल कृष्ण उपस्थित होता, स्वयंवराच्या ठिकाणी माझा मित्र उपस्थित होता आणि स्वयंवराच्या ठिकाणी तुमची कन्या सुद्धा उपस्थित होती. मग अशा वेळी माझा मित्र सुयोधन, या मित्र सुयोधनानं केवळ पाच बाणांची मागणी केली. ती पाच बाणांची मागणी तुम्ही गोपाल कृष्ण कृष्णाच्या आज्ञेनं पूर्ण केला. माझ्या मित्राचे तीन बाण निष्फळ ठरले. मग पुढील दोन बाण केवळ मित्राच्या स्वाभिमानासाठी आणि मित्राच्या सहकार्यासाठी या अंगराज कर्णानं मित्राजवळ मागितले. मत्स्याच्या नेत्राचा भेद मी करणारच, तोच तुमच्या कन्येनं आम्हाला अडविलं. मग मला सांगा, सहज बोलून गेला, आम्ही तुला संधी दिली, संधी जर का दिली असती संधीचं सोनं केलं असतं, दिली नाही म्हणून हा प्रकार घडला.
बाबा बाजू मारण्याचा प्रयत्न जीवनात करू नको, कारण
बाजू मारत नाही, बाजू मारतोय.
मला सांगा काय रे?
कारण पहिली गोष्ट स्वयंवर पांचालीचं होतं, ते स्वयंवर चालू असताना तू आलास.
हा?
ज्याला निमंत्रण नाही त्याला जाण्याचा अधिकार नाही. तुला निमंत्रण कुणी दिलं होतं?
मग हे पहिल्यांदा जेव्हा बोलला तेव्हा आठवत नव्हतं की काय? आणि तुम्ही म्हणालात, ऐका, तुम्ही काय म्हणालात, तुला अंगराज कर्ण संधी दिली, पण ज्या वीराला संधीचं सोनं करता येत नाही, ज्याला मत्स्याच्या नेत्राचा भेद करता येत नाही, त्यानं पृथ्वी दिग्विजयाचा विचार करूच नाही.
ए हम्म.
अहो तुम्ही संधी दिलीच नाही तर मी मत्स्याच्या नेत्राचा भेद करणार कसा?
अरे पण जिथं जिथं ज्याला निमंत्रण नाही त्याला जाण्याचा अधिकार नाही. तू कोण अधिकारानं त्या स्वयंवरात आलास?
मग मला जर का निमंत्रण नाही आणि असं असताना अनिमंत्रिताला तिथं जाण्याचा अधिकार तुम्ही नाही म्हणता, मग ज्या तुमच्या कन्येचा विवाह तो स्वयंवर पाहण्यासाठी आलेल्या एका प्रेक्षकातील एका इसमाला उठून तुम्ही केला, तो इसम कोण, तो व्यक्ती कोण, हा नंतर तुम्हाला कळला. पण मला सांगा, राज राजेश्वर सिंहासनावर उपस्थित होते, जे निमंत्रित होते, मग मी निमंत्रित नव्हतो म्हणून माझ्यावर बोट ठेवता, मग प्रेक्षकात बसलेल्या एका इसमाला तुम्ही उठून मत्स्याच्या नेत्राचा भेद करावयास लागितला, तो तरी निमंत्रित होता का?
तो जातीवंत वीर होता.
केला काय मग?
कारण ऐक, तू आला होतास तो सहकार्यासाठी आणि ते आले होते ते केवळ प्रेक्षक म्हणून तू म्हणतोयस. मग तो या ऐक ऐक, अरे या विश्व असमर्थाच्या ठाई ज्यावेळी पांचालीच्या मुखवट निघणारे शब्द की या विश्वाच्या पटावर एकही वीर नाही, त्यावेळी तो जातीवंत वीर होता म्हणून तो केवळ खंबीर उभा राहून म्हणाला, मी मत्स्यवेध करेन.
मी म्हणतो नाही, मी तुम्हाला सुद्धा ज्ञान आहे, मी म्हणतो म्हणून नाही.
मग तुझ्यासारख्या मित्राला सहकार्य करायला किंवा राजा द्रुपद याला सहकार्य करायला पार्थ आला नव्हता.
मग मला सांगा, तुम्ही म्हणता की या विश्वाच्या ठिकाणी स्वयंवर मंडपात उभी राहून तुमच्या कन्येनं वीर जातीला म्हणे दूषणा दिली. अहो वीर जातीला दूषणा देणं लायकच आहे, कारण जे खरे वीर होते ते आमच्या सारख्यांना तुम्ही स्वयंवर मंडपातून घालविलात आणि त्यानंतर वीर शोधतात.
हम्म.
अहो सारे जण मेल्यानंतर जिवंत कोण आहे शोधणार तर कसं सापडणार?
मग मला एक सांग की या पृथ्वीचा दिग्विजय करण्यासाठी तू तत्पर ठरतोयस, मग ज्याला स्त्रीचा आदर नाही देवी पांचालीचा किंवा वस्त्रहरण करण्याचा प्रयत्न यानं ज्यावेळी केला त्यावेळी खटखटा हसण्याचं कार्य तू केलंस.
नक्की
तुला जर का मित्राचं भलं होतं, मित्रासाठी जर का तू काही करत होतास, मग त्यावेळी का त्याला सांगितलं नाहीस?
राजे नंदन,
हे सुयोधन, जीवनात तू जे पाऊल टाकतोयस ते चुकीचं आहे, हे तू का बोलला नाहीस?
कारण आहे त्याला आमचा झालेला अपमान आणि तो सुद्धा केलेला तुमच्या कन्येनं. त्या स्वयंवर मंडपात वरिष्ठ मंडळी उपस्थित होती, तुम्ही सुद्धा उपस्थित होता. पितृदेवता या नात्यानं पांचालीचा स्वयंवर तुम्ही योजिला होता. सत्य आहे ना?
मला सांग.
सत्य आहे ना?
होय,
मग जर का पांचालीचा स्वयंवर तुम्ही रचला होता, वरिष्ठ तुम्ही होता, प्रत्येक निर्णय घेण्याचा अधिकार तुम्हाला होता, मग तुमचं अष्ट मंत्रिमंडळ तिथं उपस्थित असताना, तुम्ही उपस्थित असताना, गोपाल कृष्ण उपस्थित असताना तुमच्या कन्येनं स्वतः भर दरबारात उभं राहून आम्हाला रोखण्याचा तिला काय अधिकार होता?
कारण तू एक बनावट राजकर्ता बनलास, कारण ज्यांचं अस्तित्व अर्थ शून्य होतो. मला सांग, तिने अपमान तुझा केला म्हणून तू हे सारं केलं, हसलास.
नक्की
स्त्रीचा आदर तू केला नाहीस. म्हणजे दुसऱ्याने जर गाय मारली तर आपण वासरू मारावं या नीतीचा तू आहेस का?
मोठ्या विचारांची आराधना तुम्ही माझ्यासमोर करूच नका.
तू मला सांग, तिने अपमान केला म्हणून तू अपमान करणार आहेस का?
कारण त्याला मला सांगा,
या तत्वानिशी कर्ण जर का वागत असेल तर तुला कर्ण राजकर्ता म्हणून सांगण्याचा अधिकार तुला तरी नाही.
मी
कारण मान अपमानाच्या पलीकडं राजकर्त्याचं स्थान आहे. मग हे तू का विसरलास?
मग मान अपमाना पलीकडे जर का राजकर्त्याचं स्थान आहे, मग ज्यावेळी स्वयंवर मंडपात मी आलो, मी अनिमंत्रित होतो, म्हणजे हा तुमचा अपमान होता. मग जर का राजकर्त्याचं स्थान आहे मान अपमाना पलीकडे, तुम्ही सुद्धा राज तुम्ही सुद्धा राजकर्ते आहात.
आम्ही अपमानित, आम्ही तुमच्या याने अपमानित झालोच नाही.
मग मला स्वयंवर मंडपाचा त्याग करावयास का सांगितलं?
एकाच गोष्टीसाठी, कारण जो योद्धा म्हणून ज्यानं केवळ आपल्या राज्याची धुरा सांभाळली, प्रत्येक राज्यातून एक योद्धा येणार होता, मग तुमच्या हस्तिनापुरातून किंवा येण्याचं कार्य सुयोधनानं केलं, हे सत्य आहे का?
नक्कीच सत्य आहे.
मग तू कोण अधिकाराला त्या ठिकाणी कोणत्या राज्याचा युवराज बनला?
एकच अंगराज कर्ण म्हणून स्वयंवरात मी आलोच नव्हतो. मी आलो होतो तो केवळ मित्र दुर्योधनासाठी. आणि त्यावेळी मी त्या भर स्वयंवर मंडपात माझ्या मुखातून हे शब्द सुद्धा आले होते, काय मी जो मत्स्याच्या नेत्राचा भेद करेन आणि जर का पांचालीला विजयी करेन तो माझ्यासाठी नव्हे तर केवळ मित्र दुर्योधनासाठी.
अंगराज, मी तुला दोष देत नाहीये. तू म्हणतोयस मी माझ्या मित्रासाठी हे केलं, मग जर का तू मित्रासाठी जर का हाती धनुष्य घेऊन मत्स्यभेद करण्यासाठी जर का तत्पर करत होता तर पांचालीच्या बाबतीत ज्यावेळी धर्म घडला त्यावेळी तू नक्की तुझ्या मित्राला समजावून सांगितलं असतंस. कारण मित्र ज्यालाच म्हटलं जातं जिथं मित्राचं पाऊल वाम मार्गाला, असत्याचा मार्ग जर का तो आचरणार असेल तर त्याला सत्याच्या दिशेनं आणणं हे मित्राचं कर्तव्य नव्हे का?
मित्रत्वाचं नातं कोण समजावतंय? कोण? राजा द्रुपद. मित्रत्वाचं नातं अंगराज कर्णाला तुम्ही सांगता. तुमच्या जीवनातील घडलेला प्रसंग, गुरु द्रोणाचार्य आणि तुम्ही अग्निवेश महंतांकडे गुरुअभ्यास संपादन केला आणि त्यानंतर या पांचाल देशाचा राजकिरीट मस्तकी मिरवून या राज्यकारभार तुम्ही सांभाळत होता. त्यावेळी द्रोणाचार्यांचा पुत्र अश्वत्थामा याला दुग्ध संचय हवा म्हणून द्रोणाचार्य तुमच्या जवळ आले आणि त्यांनी एका धेनूची तुमच्या जवळ मागणी केली. अहो, बारा वर्षाचा प्रदीर्घ काळ ज्या द्रोणाचार्यांबरोबर तुम्ही घालविला, तुम्हाला सत्याचा मात झाला, तुम्हाला राजकारभाराचा मात झाला आणि म्हणून मित्रत्वाचं नातं तुम्ही ओळखण्यास नकार दिला. आणि एक याचक म्हणून जर का आला असेल तुला एकाला दोन धेनू देईन, पण मित्र म्हणून सांगून धेनू मागू नकोस. अरे, जो मित्रत्वाचं नातं याच्या अगोदर विसरला त्याने मित्राच्या नात्याचे धडे आता कर्णाला लिहू नये.
हे कर्णा, अरे मित्राला घडविणं हे सुद्धा प्रत्येक मित्राचं आद्य कर्तव्य विसरू नकोस. अरे तक्षणी जर का मी द्रोणाचार्याला दिला असता, जर का धेनू जर देण्याचं कार्य केलं असतं तर स्वाभिमानाला तो पेटला नसता. अभिमानाला जगाचा असं म्हणतात स्वतःच अस्तित्व निर्माण करू शकला नसता. मी देऊही शकलो असतो, पण प्रत्येक माणसाला अस्तित्व कळायला हवं. आणि माझ्या मित्रासाठी मला त्याची कुवत असताना सुद्धा दुसऱ्या समोर लाचार होणं हे योग्य आहे का?
मित्राचं अस्तित्व मोठं करायला गेलात, पण मित्रानं तुमचं अस्तित्व मात्र मातीमोल केलं.
मला एक सांग, दुसऱ्या दुसऱ्या समोर लाचार होणं हे योग्य आहे का?
याला कारण आहे, कारण मला सांगा. अहो, ज्यावेळी मित्राचं अस्तित्व मोठं करण्यासाठी गेला त्यानंतर मित्राला ओळख दाखविण्यास नकार केला नाही, मित्रत्वाचे धडे मला देतात. पण त्यानंतर द्रोणाचार्यांनी कौरव पांडवांना शस्त्र अस्त्र विद्या शिकविली आणि त्यावेळी त्यांनी आपल्याला गुरुदक्षिणा म्हणून राजा द्रुपदाला युद्धात पराजित करून आपल्या चरणापर्यंत घेऊन या म्हणून सांगितलं. त्यावेळी पार्थानं तुमच्याशी युद्ध केलं, तुम्हाला आपल्या रथाला बांधिलं आणि द्रोणाचार्यांच्या पायावर ठेविलं आणि त्याच पार्थाला स्वतःची कन्या दिला. आणि कसली राजाची मोठे पण मला सांग,
हे पार्थाचं कर्तृत्व महान आहे. तुझ्यासारखा पार्थ नाही लक्षात ठेव. पार्थाशी बरोबरी करण्याचा प्रयत्न जीवनात तू करूच नको.
अशी मी माझी बरोबरी करतच नाही.
जिला
फक्त तुम्ही मला मित्रत्वाचे धडे देऊ नका, कारण तुमच्या माग तुम्ही मित्रत्वाला असाच गालबोट लावलेलं आहे.
मग मलाही तेच म्हणायचंय, तू जर का धर्माचा पुरस्कर्ता आहेस, धर्मासाठी शब्दासाठी जर का झटणार आहेस, तर दुसऱ्यानं गाय मारल्यानंतर आपण वासरू मारावं या तत्वाचा तू आहेस का?
मग मला सांगा, नक्कीच नक्कीच, कारण जर का एखाद्यानं अपमान केला असेल त्या अपमानाला प्रतिउत्तर तुम्ही कशा प्रकारे देणार ते सांगा.
या प्रश्नाचं उत्तर दे. हे अंगराज, तू बोलूच नकोस, कारण जिथं ज्याला धर्म कळत नाही, दुसऱ्याला अपमान केला, दुसऱ्याला गाय मारली म्हणून जर का तू वासरू मारत असेल तर अशा माणसाचं बोलण्याचा अधिकार मला तरी नाही.
मग तुम्ही जर का आमचा धिक्कार करत असाल, ओय धर्मशास्त्र सांगतंय या विश्वाच्या ठिकाणी पृथ्वी दिग्विजय करणं हा प्रत्येक राजकर्त्याचं कर्तव्य आहे आणि त्याच कर्तव्यासाठी तुमच्या समोर मी आलोय.
तेव्हा धिक्कार करतोय मी तुझा. पृथ्वी दिग्विजयापुरता पृथ्वी दिग्विजयापुरता धर्म आहे, माणसाच्या आचरणात धर्म आहे आणि तो धर्म तुझ्या आचरणात नाही. म्हणूनच या पांचाल देशामध्ये का वक्रदृष्ट माझी तुझ्या जीवनाचा सर्वनाश मी करेन.
मी जर का धर्म आहे माझ्या जीवनी जर का मी धर्माचरणाला दिला नाही तर माझा सुद्धा तुमच्यावर ठाम आरोप आहे. ज्यानं ब्राह्मणाची मैत्री धुडकारली मग माझ्या बरोबर तुम्ही सुद्धा अधर्मी आहात.
मग मी जर का धर्मी आहे तर या राज्याचं केवळ सेवा करण्याचं भाग्य मला लाभलंय. ती सेवा करत असताना नक्कीच या जनतेच्या हितासाठी मी झटेन.
आता फक्त तुम्हाला हे अर्ध राज्य सांभाळायला दिलंय. अर्ध राज्य द्रोणाचार्यांचा पुत्र अश्वत्थामा सांभाळतोय, तेव्हा हे अर्ध राज्य सांभाळा, नाहीतर आमच्यापासून तरी स्वतःला बचाव करा.
तो काय जीवनात दिवे लावणार आहेस ते मला सुद्धा पाहायचंय. कारण जिथं राजा द्रुपद जिवंत आहे ते पांचाल देशात तुला तरी मी थारा देणार नाही.
मग तुमचा ठार करून तुमच्यावर मात करून या पांचाल देशावर विजय आणीन.
लावा.
आहा,
दुःख अडवायला उंबऱ्यासारखा, अडवायला, अडवायला, अडवायला उंबऱ्यासारखा, मित्र बनव्यामध्ये सारखा, बनव्यामध्ये. वाट चुकणार नाही जीवन भर तुझी, वाट चुकणार नाही जीवन भर तुझी, वाट चुकणार नाही जीवन भर तुझी, वाट चुकणार नाही जीवन भर तुझी. धर्म आरशा सारखा, धर्म आरशा सारखा, मित्र बनव्यामध्ये सारव्यासारखा.
हस्तिनापुराच्या साम्राज्यात अजून एका राज्याची भर झाली. राजे द्रुपद, तुम्ही आमचे मांडलिक आहात, तुम्ही आमच्या आधिपत्याखाली आहात. तेव्हा कर खंडणी योग्य रीतीनं हस्तिनापुरात पोचली पाहिजे. या राज्यावर अधिकार हस्तिनापुराचा, हस्तिनापुराचा.